नमस्कार, मी जयश्री जाधव, J J Food and व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची कुरवडी, साबुदाण्याची कुरवडी. मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, साबुदाणा घेतलेला आहे, सॉरी. आता मी हात धुवून घेत आहे आणि धुवून एक तासभर थोडंसंच ठेवणार आहे, कारण मला उशीर झालेला आहे. आणि एक तासाने गरम उकळतं एवढंच पाणी टाकणार आहे याच्यात. हे बघा, मी आता पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम झालेलं आहे पाणी, उकळी मारलेली आहे पाण्याने. मी बरोबर एवढा ग्लासच घेतलेला आहे पाण्यात, याच्यात टाकून गेले, झाकून ठेवणार आहे आता मी, रात्रभर ठेवू. आता पिठाची चाळणी घेतलेली आहे, आपल्याला थोडासा उशीर झालता. आणि पिठाची चाळणी आपली रेग्युलर माझ्याकडे अशी आहे, तर मी आता याच्यावर पालथी घालून याचा चीक करून घ्यायला लागले. हे बघा, पुरणपत्रात घेतलं तरी चालते, पुरणाच्या चाळणीनं घेतलं तरी चालते, याला मिक्सरला लावलं तरी चालतंय. मी ह्या पद्धतीनं करायला लागले. राहिलेलं आहे, मीठ टाकून घेत आहे, कमीच टाकत आहे. ठेव तिकडं. हे बघा, मस्त पांढरा शुभ्र कसा बर्फासारखा भाळासारखा चीक झालेला आहे आपला. आता आपण यात करून घेऊया कुरवड्या. दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवते, साध्या पद्धतीने आणि अंजलीच्या. हो का, अशा छोट्या छोट्या कुरवड्या घालून घेत आहे मी. मी छोट्या छोट्याच घालायला लागले. एवढ्या कुरवड्या झालेल्या आहेत करून. केलेला दिवस आणि कालचा दिवस मी वाळवून घेतल्यात. आता मी तुम्हाला तळून दाखवते कुरवडी कशी झाली आहे ती. चला, आपण तेल तापलेलं आहे, आपण कुरवडी कशी टम फुगलेली आहे बघा. उपवासाची कुरवडी झालेली आहे. दोन कुरवड्या तुम्हाला तळून दाखवायला लागले. आपले हे बघा तयार आहे आपली उपवासाची कुरवडी. हे बघा, हे फुगलेली कुरवडी आणि ही कच्ची कुरवडी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काहीतरी नवीन यात तुम्ही बटाटे टाकून पण कुरवडी करू शकता, प्लेन पण करू शकता. माझा आधीच उन्हाळ काम झालेलं आहे आणि नंतर माझा मोबाईल नीट झाला. तुमच्यासाठी थोडं थोडं करून दाखवत आहे.